स्ट्रेसमुळे वाढणारं पित्त. मित्रांनो, सध्याच्या युगामध्ये प्रत्येकाला प्रचंड स्ट्रेस आहे आणि जी व्यक्ती मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहते त्या व्यक्तीला स्ट्रेस प्रचंड आहे. कुठलं स्ट्रेस नसलं तर घरातलं स्ट्रेस आहे, घरातलं स्ट्रेस नसलं तर ऑफिसमधलं स्ट्रेस आहे आणि ही दोन्हीही स्ट्रेस नसली तरी या घरापासून ऑफिसपर्यंत पोचण्याचं जे स्ट्रेस आहे ते दररोज असतं आणि त्या स्ट्रेसमुळे पित्त वाढतं. तर चला आज मित्रांनो आपण बघूया या स्ट्रेसमुळे वाढणारं पित्त आणि त्याच्यासाठी उपाय काय करायचे. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर Shushant Nagarekar, Ayurveda तज्ज्ञ. गेले चौदा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, दादर, ठाणे आणि पुणे या चार ठिकाणी आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कसला ना कसला तरी ताण हा असतोच आणि असं म्हणतात जर तुमच्या आयुष्यात ताण नाही तर तुमच्या आयुष्याला चवही नाही. जोपर्यंत आपण एखादं ताण स्वीकारत नाही किंवा ताणाला सामोरं जात नाही तोपर्यंत आयुष्य जगण्याला थ्रिल सुद्धा मिळत नाही. पण मित्रांनो, एक अशा प्रकारचा स्ट्रेस आहे जो मला वैयक्तिक जाणवला आहे, मी स्वतःच्या बाबतीत सुद्धा तो अनुभवलेला आहे आणि त्याच्यामुळे वाढणारं पित्त असे रुग्णसुद्धा बघितलेले आहेत आणि त्यामुळे मला सुद्धा त्या पित्ताचा त्रास झालेला आहे हे अनुभवलेलं सुद्धा आहे. तर तो कुठला स्ट्रेस आहे ते जरा समजून घ्या. सकाळी उठल्याच्या नंतर प्रत्येक स्त्रीला आपल्या घरातल्या सगळ्यांसाठी म्हणजे त्यांच्या मिस्टरांसाठी, मुलांसाठी, आजी आजोबांसाठी जेवण बनवायचं असतं आणि त्यांना वेळच्या वेळी ऑफिसला पाठवायचं असतं, शाळेला पाठवायचं असतं. त्याचबरोबर काही स्त्रियांना तर स्वतःला सुद्धा ऑफिसला जायचं असतं. तसंच काही पुरुषांना वेळेवरती घरातून निघून कामावरती पोचण्यासाठी एक पर्टिक्युलर योग्य वेळेचीच ट्रेन पकडावी लागते किंवा बस पकडावी लागते किंवा आपल्याला स्वतःच्या गाडीने योग्य वेळेलाच ऑफिसला पोचावं लागतं. तर या योग्य वेळेला पोचण्यासाठी जी उलाढाल मनाची दिवसभर होत असते ना, त्यामुळे पित्त वाढतं. कसं असतं की आपल्या फॅमिलीवरती समजा एखादं स्ट्रेस आलं, एखादं संकट आलं तर ते संकट काही काळापुरती असतं, नंतर ते संकट निघून जातं. काही जणांना फायनान्शियली काही त्रास होतो, तो त्रास होतो आणि काही काळाने तो निघून जातो. एकतर फायनान्स व्यवस्थित होऊन जातो, नाही झाला तर त्याच्यामध्येच आपण ॲडजस्ट करण्यासाठी आपलं मेंदू काम करत असतो. पण दररोज सकाळी उठून कामावरती जाणं, वेळच्या वेळी पोचणं, वेळच्या वेळी घरी येणं, हा जो ताण आहे ना हा दररोज असतो, डेली असतो आणि त्या ताणामुळे पित्त वाढण्याची शक्यता ही जास्त असते. त्याचबरोबर दररोज कामावरती जी लोक बॉस आहेत त्यांना त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांवरती चिडचिड करणं, हाताखाली काम करणाऱ्यांनी आपल्या बॉसवरती चिडचिड करणं, तर याच्यामुळे होणारा संताप यामुळे सुद्धा पित्त वाढतं. आणि हे जे पित्त वाढतं ना, हे रक्तामध्ये पित्त वाढतं. मित्रांनो, तुम्हाला रक्तामध्ये पित्त वाढल्याच्या नंतर काय होतं आणि त्याचा काय उपाय करायचा हे बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक देत आहे, ती लिंक नक्की बघा, कारण यावरती आम्ही एक व्हिडिओ बनवला आहे. तर हे जे पित्त वाढतं ना, या ताणामुळे जे पित्त वाढतं त्याच्यामध्ये अनेक वेळा कुठली लक्षणं दिसतात, तर छातीमध्ये जळजळ वाटणं किंवा जळजळ वाटणं, पोटात जळजळ होणं, पोट गच्च वाटणं, पोट फुगणं, त्याचबरोबर आंबट गुळण्यावरती येणं, वारंवार तोंड येणं, डोकं दुखणं, मायग्रेनसारखा त्रास होणं, पोटामध्ये मळमळणं, उलट्या होणं किंवा उलट्या न होता नुसतं उलटी झाल्यासारखं वाटणं, अशा प्रकारचा हा पित्ताचा त्रास या ताणामुळे होऊ शकतो. तर या अशा प्रकारच्या पित्तावरती उपाय करायचा असेल तर काय करायचं? मित्रांनो, मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरूनच सांगतो, मला सुद्धा काही काळामध्ये असा त्रास सुरू झाला होता की प्रचंड प्रमाणामध्ये ढेकर येणं, आंबट गुळण्या येणं, छातीत जळजळ वाटणं आणि दिवसभर काही करण्याची इच्छा न होणं, असे प्रकार माझ्याबरोबर सुद्धा झाले होते. पण ज्या वेळेला मी नुसता व्यायाम सुरू केला तर व्यायाम करून फक्त तीन दिवस झाले आणि तीन दिवसानंतर मला हा त्रास कमी व्हायला जाणवू लागला. त्याचबरोबर स्ट्रेस हा जागच्या जागीच होता, कुठेही गेलेला नव्हता. रोजचा जो ताण आहे तो रोजच्या जागेवरच होता, तो कमी झालेला नव्हता, पण ते स्ट्रेस झेलण्याची कॅपॅसिटी माझी वाढली होती आणि त्यामुळे मला स्ट्रेस यायचं कमी झालं होतं. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आयुष्यामध्ये प्रॉब्लेम हे कधीच संपत नसतात, हे चालूच असतात. फक्त ती झेलण्याची ताकद आपल्यामध्ये असणं गरजेचं असतं. तुम्हीच विचार करा, दहा वर्षापूर्वी एखादं टेन्शन आलं, एखादं स्ट्रेस आलं तर तुम्हाला कसं फील व्हायचं किंवा तुम्ही कसं रिॲक्शन करायचं, त्याला कसं रिॲक्ट करायचं आणि आता कसं रिॲक्ट करता. अनेक वेळेला असं होतं की आपली तब्येत एवढी ढासळते की थोडं जरी स्ट्रेस आलं की आपल्याला भरपूर ताण येतो, आपण त्याचाच विचार करतो आणि आपण कुठेतरी घाबरायला लागतो. याचा अर्थ असा असतो की आपण कुठेतरी आपली स्ट्रेस झेलण्याची जी कॅपॅसिटी असते ना ती कमी होते. जशी शरीराची ताकद असते एखादं वजन उचलण्याची, तशीच मनाची सुद्धा ताकद असते एखादं स्ट्रेस झेलण्यासाठी किंवा एखादं स्ट्रेस उचलण्यासाठी. तर यामध्ये हे स्ट्रेस जर तुम्हाला कमी करायचं असेल तर सगळ्यात चांगला उपाय जर कुठला असेल तर तो म्हणजे व्यायाम. जर तुम्ही व्यायाम व्यवस्थित केलात तर तुमचं स्ट्रेस तिथेच कमी होणार आहे. असं म्हणतात सुद्धा की स्ट्रेस कमी करण्यासाठी व्यायाम हे सगळ्यात उत्तम औषध आहे किंवा अँटी डिप्रेसिव्ह ड्रग्स सगळ्यात चांगलं कुठलं असेल तर ते म्हणजे व्यायाम. कारण ज्यावेळेला आपण व्यायाम करतो, व्यायाम करून पूर्ण होतो, त्याला एन्डॉर्फिन नावाचं एक केमिकल आपल्या शरीरामध्ये सिक्रेट होतं आणि त्याच्याने आपलं स्ट्रेस मॅनेज होऊन जातं. तसंच दुसरा उपाय म्हणजे कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी. आता हे काय आहे कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी? मित्रांनो, कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी कसं करायचं हे शिकवणारे अनेक लोक आहेत. कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी म्हणजे नक्की काय, थोडक्यात लक्षात घ्या. काही वेळेला आपण फ्युचरमध्ये जगत असतो किंवा काही वेळेला आपण पास्टमध्ये जगत असतो, पण प्रेझेंटमध्ये आपण जगत नसतो. तर कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपीने हा प्रकार सॉल्व्ह होऊन जातो. म्हणजे कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपीला शॉर्ट फॉर्ममध्ये सी बी टी म्हणतात. तर ही सी बी टी जी असते ना ती आपल्याला योग्य विचार करायला शिकवते. अनेक वेळेला आपल्या डोक्यामध्ये विचार येत असतात की अरे आता मी इकडनं गेलो, ट्रेनमध्ये बसलो तर ट्रेनचा ॲक्सिडेंट झाला तर क-, काय होणार. This is not cognitive, म्हणजे कॉग्नेटिव्ह विचार आपण करत नाही आहे. त्याचबरोबर अनेक वेळेला काही पॅरेंट्स असतात, त्यांची मुलं जर घरी योग्य वेळेला आली नाहीत, पाच मिनटं जरी उशीर झाला तरी त्यांच्या मनात विचार यायला लागतात की अरे कुठे गेले असतील, काय गेले असतील. तसंच जे विचार आपण फ्युचरमधले करत असतो आणि आपल्याला भीती वाटत असते आणि त्यामुळे निर्माण होणारा जो ताण असतो तो कमी करण्यासाठी ही कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी जो प्रकार असतो तो करायचा असतो. तिसरा उपाय म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशनने काय होतं की आपली मनाची ताकद वाढते आणि त्यामुळे स्ट्रेस झेलण्याची कॅपॅसिटी आपली वाढते आणि त्यामुळे आपल्याला पित्ताचा त्रास होत नाही आणि पित्त कमी करण्यासाठी यावरती खूप चांगल्या प्रकारे मदत होते. चौथा उपाय आहे पंचकर्म. पंचकर्मामध्ये स्ट्रेस कमी करण्यासाठी शिरोधारा नावाचा एक उपाय केला जातो. त्याचबरोबर बस्ती म्हणजे संडासाच्या वाटे काही औषधं अशी सोडली जातात ज्याच्याने स्ट्रेस कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, ज्या वेळेला आपल्याला स्ट्रेस होतो त्यावेळेला आपलं पित्त वाढतं, आपला वात वाढतो आणि हे वात आणि पित्त दोन्ही कमी करण्यासाठी बस्तीचा हा खूप चांगल्या प्रकारे उपयोग हा होऊ शकतो. पाचवा उपाय आहे टॉक थेरपी. मित्रांनो, ज्या वेळेला आपल्याला स्ट्रेस असतं त्यावेळेला आपले मित्रच आपल्याला मदत करतात आणि ही मित्र जरी तुम्हाला मदत करत नसतील पण जे मी कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी जो प्रकार तुम्हाला सांगितला आहे तसाच कुठेतरी मित्रांची मदत आपल्याला या ठिकाणी होते. एखाद्या मित्राबरोबर तुम्ही गेलात, त्याच्याशी बोललात की मला असं असं ताण आहे, त्याच्याशी जस्ट शेअर जरी केलं आणि त्याने ते ऐकून घेतलं, त्याच्यावरून त्याने काही रिस्पॉन्स दिला तरीसुद्धा अनेक स्ट्रेस याच्याने कमी होतात. म्हणून मित्र असणं गरजेचंच आहे. तर असंच हे स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता. त्याचबरोबर काही वनस्पती मी तुम्हाला सांगणार आहे ज्याच्याने स्ट्रेस कमी होऊन पित्त कमी होण्यासाठी मदत होणार आहे. ती पहिली वनस्पती म्हणजे जटामासी, दुसरी वनस्पती म्हणजे धमासा, दुरालभा सुद्धा त्याला म्हणतात. या दोन वनस्पतींचा वापर स्ट्रेस कमी करण्यासाठी काही प्रमाणामध्ये होतो आणि पित्त कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. पण या दोन वनस्पतींचा वापर जर तुम्हाला करायचा असेल तर नक्की वैद्यांचं मार्गदर्शन घ्या, त्याच्याने तुम्हाला काही अपाय होणार नाही आणि तुम्हाला त्याचा फायदा असेल. तर स्ट्रेसमुळे वाढणारं पित्त कमी करण्यासाठी हे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचं आरोग्य सुदृढ ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि हा विषय जर तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, याच्याने आम्हाला खूप मदत होते. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.